Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आम्ही चाललो आज माहूरला. तर बघू शकता हो, हे विठ्ठल भाऊ, गजी भाऊ, ओंकार भाऊ आणि आवड्या शेठ. हे तर तुम्हाला माहितीच आहे, सगळे शेठ ओळखीचे दिसायले असेल मित्रांनो. आज आपली टीम आहे, अर्धी टीम घरीच आहे. तर मित्रांनो, पाहत राहा ते व्हिडिओ. तर आता सगळं माहूर आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे, किल्ले गिल्ले सर्व. तर आता भेटूया आपण, पाहतच राहा आमचे व्हिडिओ. आता डायरेक्ट लोकेशनला भेटू आपण.
आलेलो आहो आता माहूर मध्ये. तर आम्हाला जायचं आता वरी, बघू शकता. काय आम्ही जात आहो वरी, बघू शकता तुम्ही. हे बघा, आपला विठ्ठल भाऊ गाडी घेऊन येत आहे.
ओय, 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 ओय.
खतरनाक माहोल आहे भाऊ इकडं, लय भारी माहोल आहे हो.
तर मित्रांनो, आता आम्ही वरी जात आहे. तर बघू शकता, हे काही काही जण आहे, तर पायानं वाऱ्या करत आहे. तर बघू शकता, हे विठ्ठल भाऊ आम्ही आणि पूर्ण इकडे जंगलच जंगल आहे. तर बघू शकता तुम्ही. आता समोरचा ब्लॉग विनायक भाऊ घेणार आहे, कारण की मी गाडी चालवत आहे. विनायक भाऊ.
काय तिथं मी बघ, आहे. दाखवणार आहे आता मी. तर काय ते पायानं वारी करत आहे दिंडी.
ती वाट नाही जाता येते आपल्या इकडे जेवण राहते.
तर आम्ही चाललेलो आहो वरी. हे बघू शकता, इकडे किल्ला आहे. जरा थांबा, आम्ही किल्ल्यावर बी जाणार आहे.
सगळं सगळं विजिट कराल ना.
आज मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, फक्त तुम्ही बघत राहा. हे बघू शकता मंदिर.
पायथ्याशी आलो म्हणा, रेणुका माता हे आहे.
रेणुका माता मंदिरावर आलेलो आहो आम्ही.
त्याच्या पायथ्याशी आलेलो आहे म्हणा.
त्याच्या पायथ्याशी आलेलो आहो. बस, तुम्हाला दाखवणार आहे मी आता देवी.
नाही नाही, समोर जायचं आहे पहिले आपण.
पहिले ती कुठे दर्शन घ्यायचं आहे आम्हाला आणि मग तुम्हाला दाखवणार आम्ही दर्शन घेताना.
हे पाय, हे पायथा आहे म्हणा हे.
हे आहे पायथा, इथून आम्ही जाणार आहे सरळच.
हे बघू शकतो म्हणा, हे दुकान आहे.
तर गाईज, तुम्ही बघू शकता इथं खूपच गर्दी आहे. हे बघू शकता, दुकाने आहे इथं. गाईज, इथे खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
आता आम्ही समोर चाललो म्हणा.
तर आता आम्ही समोर चाललेलो आहोत, तुम्ही बघत राहा फक्त आमचे व्हिडिओ. खूप गर्दी आहे भाई, पण आपला सदानंदा लपकत नाही. ले गाडी फालवायला ले. हे बघा आपले लेकर विचित्र आहेत हो, ले खूप विचित्र आहेत लेकर, खूप विचित्र आहेत. ओय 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 आई ओय.
थांब राहू दे, थांब राहू दे आपण. हे इकडे किल्ल्याचा रस्ता आहे, किल्ला.
तर गाईज, इकडं आहे किल्ल्याचा रस्ता आहे, बघू शकता किल्ल्याचा रस्ता. हे आहे रस्ता किल्ल्याचा.
हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
त्या वानेर.
मित्रांनो, आमच्या रस्त्यातच भेटले आमचे मामा. मग मामा, झोप गीप काहीच नाही झाली तुमची?
काहीच झोप झाली नाही, याला गेलतो मी.
कुठं?
काशी, प्रयाग, अयोध्या.
अरे बाप, लय दुरून दुरून आले तुम्ही. अरे लेकर गेले का? आमचा अचानकच प्लॅन झाला, आलो होतो ते डायरेक्ट आपल्या त्या याच्या पसरो काय डायरेक्ट गाड्या अर्ध्या मध्ये दिला ठेवून.
गाड्या कुठं लावल्या?
गाड्या अर्ध्यात रस्त्यात दिला ठेवून.
टू व्हीलर?
हो.
बरं झालं तिकडे ठेवल्या.
काय करता मग?
बरं, लेकरं कोण?
लेकर गेले आता, हेच आहे, मांटुट्याचे आले दोघं तिघे जण.
हो, ये, आलो.
भाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी.
काय म्हणणं आहे तुमचं?
हो, म्हणणं आहे की
स्वतःचे नाव घेऊन करायचे. अपेक्षा चालू आहे आमच्या. सध्या अर्ध्या मध्ये थकून जाऊ.
हा.
घरी जायची गॅरंटी नाही आमची.
हो, गाड्या अर्ध्या रस्त्यातच दिल्या ठेवून. हे माळी.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती.
ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी तूच.
मित्रांनो, फायनली आम्ही आता लोकेशनला पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही विनायक भाऊ, आता विनायक भाऊ ब्लॉगिंग करत आहे.
तर काय, आता मी काढत आहो ब्लॉगिंग. बघू शकता, गँग खूप आहे हो इकडे.
चला चला, तिकडे चला.
बघू शकता, दर्शन घ्या, गर्दी किती आहे. हे बघा, दर्शन घ्यायसाठी गर्दी.
काय? हा.
कैलास टेकडी.
कैलास टेकडी नाही.
कैलास टेकडी गाडी जात नाही.
नाही. नाही, कैलास टेकडीवर जाते गाडी, पण गाडी हा इकडे येणं मुश्किल आहे.
गाडी निघली पाहिजे तिथून.
पदर पसरिला पुढती.
तर मग आता काय करायचं?
आपण किल्ल्यावर जाऊ ना मग.
हा, आता मग सोप्या सोपं नाही का आपल्याला किल्ल्यावर जायला लागते पहिले. पाणी गिनी पिया. गजूभाऊ, कसं वाटायला?
बरं आहे.
गजूभाऊला ढुपड पडला. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. जास्तीत जास्त शेअर करा. आणि माहूरचं लोकेशन अजून आता जर व्हिडिओ जर लंबा होत असेल तर आता पार्ट 2 बी बनवतो मित्रांनो. पाहत राहा आमचे असेच व्हिडिओ. सगळीकडे दिंड्या दिंड्या आहेत.
भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली.
हे दुकान राहते तिथं मित्रांनो, पण ते पहिली बार पाहत आहे, कारण की जत्राच भरली मित्रांनो. मी पहिली जत्राच्या वेळेस पहिली बारच आलेलो आहे इकडं. इकडं बी जेवण भेटते त्या पलीकड. अरे, आता जायला चान्स नाही आहे. तर बघू शकता तुम्ही दिंडी.
आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा. हे सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. ए आई गोंधळ मांडिला, ये ग तू जागरा, भरिला भरिला आईचा देव्हारा.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला.
चला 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 चला. तर मित्रांनो, बघितली का तुम्ही कशी पालखी होती ते? डायरेक्ट सिस्टमॅटिक, डायरेक्ट धप्पा गल्ल्या गल्ल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे आता याच्यानंतरचा पार्ट 2 आहे. आता आम्ही किल्ल्यावर जात आहे, तर पाहत राहा. आता भेटूया आपण, सॉरी सॉरी सॉरी, बिचकला बिचकला. तर आता भेटूया आपण पुढच्या पार्ट मध्ये. नमस्कार.